सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने आंतरराज्यीय गुन्हे करणाऱ्या आरोपीला शिताफीने पकडून त्यांच्याकडून वीस लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सलगर वस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजमुद्रा रेसिडेन्सी फेज वन दामोदर निवासमधील रहिवासी प्रकाश दामोदर वानकर यांच्या घरातील रोख रक्कम पंधरा लाख ऐंशी हजार रुपये चोरीला गेल्याबाबत सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकांनी घटनास्थळ आणि आजूबाजूच्या परिसरात तांत्रिक तपास करून आणि गोपनीय माहितीवरून एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परराज्यातील इसम मोईन मौलाना साब दुधेकुला व एकोणतीस, राहणार नरसापूर, तेलंगणा याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जातील ए पी छत्तीस ए एच अठ्ठ्याऐंशी सदतीस या स्विफ्ट कारमधून तेरा लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम तसंच चोरीला गेलेल्या घरातील इंटरनेट राऊटर आणि गुन्ह्यात वापरलेली कार असा एकूण वीस लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मोईन दुधेकुला याच्यावर हैदराबाद इथं मोटारसायकल चोरीचे गुन्हे देखील दाखल आहेत. मोईन दुधेकुला यानं त्याची ओळख पोलिसांना पटू नये म्हणून घरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डी व्ही आर समजून इंटरनेट राऊटर देखील नेला होता. तसंच चोरी करतेवेळी त्याचे फिंगरप्रिंट कुठंही मिळू नयेत म्हणून हाताला रुमाल बांधून चोरी केली होती. घरफोडीत मिळालेले पैसे घेऊन तो गोवा इथं जाऊन मौजमजा करणार असल्याचं देखील त्यानं चौकशीत सांगितलं.
सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक दिवसाची घरफोडी घडली होती. त्यामध्ये राजमुद्रा रेसिडेन्सी दामोदर निवास अ, या ठिकाणी फिर्यादी श्री प्रकाश वानकर यांच्या घरामध्ये एक अ, अनोळखी व्यक्ती हा बंगल्याच्या मागील बाजूस कंपाऊंड उडी मारून चढून आतमध्ये प्रवेश करून पंधरा लाख ऐंशी हजार अशी रोख रक्कम त्यांनी चोरी केली होती. त्यामध्ये सदर बंगल्यातील रहिवासी हे अ, बाहेर अ, गेल्यामुळे त्याला ही संधी मिळाली होती. अ, सदरची माहिती मिळतात पा- माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अ, सूचनेनुसार अ, क्राईमच्या टीम, अ, गुन्हे शाखेच्या टीम अपडेट केल्या होत्या. त्यामध्ये सपोनी अ, निलेश अ, सोनवणे पाटील यांच्या टीम यांना मिळालेली गोपनीय माहिती तसेच अ, आरोपीचं वर्णन आणि तांत्रिक तपास याचा त्यांनी अ, कौशल्यपूर्ण तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न केला आणि सदर आरोपी मोईन मौलाना साहेब दुधकेला यास तेलंगणा राज्यातील मरपल्ली या ठिकाणाहून ताब्यात घेतला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे अ, तपास केला त्या तपासामध्ये त्याने सदर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले आणि गुन्ह्यामधील मालमत्ता आहे ती देखील हस्तगत करण्यात आली आहे. त्यामध्ये गुन्ह्यामधील गेलेली रोख रक्कम, त्याचप्रमाणे त्यांनी सदर अ, गुन्हा करण्यासाठी वापरलेलं वाहन हे जप्त केलेलं आहे. असे एकूण वीस लाख बावन्न हजारचा मुद्देमाल आपण हस्तगत केला.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, राहुल तोग्गे, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, चालक बाळासाहेब काळे, सतीश काटे, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.